नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. ध्यानधारणेमुळे मन स्वस्थ राहते, स्वस्थ मनामुळे शरीर स्वस्थ राहते आणि शरीर स्वस्थ असेल तर एकाग्रता वाढते आणि एकाग्रतेमुळे नैराश्य दूर होते. त्यामुळे नैराश्य दूर करण्याचे टॉनिक म्हणजे ध्यानधारणा होय, असे प्रतिपादन समर्पण परिवाराच्या झोनल आचार्य वंदना शिर्के यांनी केले. वडिये रायबाग, तालुका कडेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे आयोजित करण्यात आलेल्या ध्यानधारणाचे महत्त्व या कार्यक्रमात शिर्के विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत होत्या. यावेळी आचार्य आशा मोटे, माया भिसे, शशिकला पवार, शाळेचे मुख्याध्यापक ईश्वर वाघमोडे उपस्थित होते. शिर्के पुढे म्हणाल्या, ध्यानधारणामुळे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते, सुप्त गुणांचा विकास होतो. सर्वांनी रोजच्या रोज ध्यानधारणा करावी, त्यात नियमितता हवी. ज्याप्रमाणे आपण मोबाईल रोजच्या रोज चार्जिंग करतो, तसेच आपल्या शरीरालाही चार्जिंगची गरज असते आणि ते चार्जिंग ध्यानाने प्राप्त होते. जसे शरीराला व्यायाम तसे आत्म्याला ध्यानाची गरज असते. आत्म्याचा व्यायाम म्हणजे ध्यान आहे. आचार्य भिसे म्हणाल्या, या जगात प्रदूषण खूप वाढले. जल, वायू आणि ध्वनी प्रदूषणाबरोबरच वैचारिक प्रदूषण सुद्धा वाढलेलं आहे आणि वैचारिक प्रदूषण बिघडल्याने संतुलन राहत नाही. त्यामुळे वैचारिक प्रदूषण बिघडू द्यायचे नसेल तर ध्यानधारणा फार महत्त्वाची आहे. यावेळी समर्पण परिवाराच्या संचालक निरूपा क्षीरसागर, सुचिता युवराज मोटे, युवराज अर्जुन मोटे, प्राजक्ता इंद्रजित गलांडे, अशोक बाबुराव शिर्के, इंद्रजित उद्धव गलांडे, शाळेचे शिक्षक Prashant Ingale, S B Patil, K S Pawar, Monika Shinde, Mayuri Gaikwad, Komal Dhale, Snehal Mohite, Laxman Tatle यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, seven star news.
Snow Music Studio.